बैलांच्या खुरांचा तो आवाज, शर्यत सुरू होण्याआधीची ती शांतता आणि मग एका क्षणात घुमणारा तो जल्लोष. बैलगाडा शर्यतीचं मैदान म्हणजे खरंच एक वेगळंच विश्व आहे.
हो, ती ऊर्जाच वेगळी असते.
आज आपण अशाच एका विश्वात डोकावणार आहोत. आमच्या श्रोत्यांनी पाठवलेल्या माहितीनुसार साताऱ्यातील नांदोशी इथे एका मोठ्या शर्यतीची तयारी सुरू आहे. आणि गंमत म्हणजे आपल्याकडे फक्त एक छोटासा व्हिडिओ अपडेट आहे, पण त्यात इतके डावपेच आणि इतक्या कथा दडल्या आहेत की आजच्या चर्चेत आपण त्या सगळ्या उलगडणार आहोत.
हो, आणि हेच या खेळाचं सौंदर्य आहे. वरवर पाहता ही फक्त वेगाची शर्यत वाटते, पण खरं तर ही म्हणजे एका बुद्धिबळाच्या डावासारखी आहे. प्रत्येक मालक, प्रत्येक चालक आपापल्या परीने डावपेच आखत असतो.
बरोबर.
आपल्याकडे जी माहिती आहे ती एका मोठ्या नाटकाच्या पहिल्या अंकासारखी आहे. यात महारथी आहेत, म्हणजे जुने प्रस्थापित खेळाडू.
आणि नवीन चेहरे सुद्धा आहेत.
हो, आणि या दोघांमधला संघर्षच या खेळाला जिवंत ठेवतो.
हजारो प्रेक्षक आणि धुळीच्या लोटांमध्ये धावणारे बैल असं चित्र उभं राहतं. पण चला, या मंचावरच्या मुख्य कलाकारांबद्दल बोलूया. स्रोतातला पहिलंच नाव लक्ष वेधून घेतं, बकासूर.
हो, बकासूर हे नाव सध्या चर्चेत असणारच.
का?
कारण त्याच्या नावानी एक नाही, दोन नाही, तर तब्बल तीन गटांमध्ये चिठ्ठ्या काढल्या आहेत. गट क्रमांक 1, 3 आणि 44.
हेच मला जरा विचित्र वाटलं. एकाच बैलासाठी तीन जागा. म्हणजे तो इतका लोकप्रिय आहे की आयोजकांना त्याला तीन संधी द्याव्या लागल्या, की यामागे काहीतरी वेगळंच गणित आहे?
हा, यात दोन्ही शक्यता आहेत. लोकप्रियता हा एक भाग झालाच, पण आपण जर रणनीतीच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर ही एक खूप मोठी चाल असू शकते.
कशी?
विचार करा, बैलगाडा शर्यतीत ड्रॉ किंवा चिठ्ठ्या खूप महत्वाच्या असतात. तुमचा बैल कोणत्या गटात कोणाविरुद्ध धावणार आहे यावर विजयाची शक्यता अवलंबून असते.
थांबा, मला हे नीट समजून घ्यायचंय. म्हणजे बकासूरच्या मालकाने तीन वेगवेगळ्या गटांसाठी प्रवेश शुल्क भरलं असेल?
हो, नक्कीच.
हे तर खूप महाग पडेल ना? आणि धोकाही आहे. समजा तिन्ही गटांमध्ये तगडे स्पर्धक आले तर?
अगदी बरोबर. हाच तर तो धोका आहे, पण यातच संधीही दडलेली आहे. याला आपण पर्याय खुले ठेवण्याची रणनीती असं म्हणू शकतो.
ओके.
तीन गटांमध्ये नाव टाकल्यामुळे मालकाला इतर गटांमधील स्पर्धकांचा अंदाज घेता येतो. समजा गट क्रमांक 1 मध्ये दोन तीन मोठे महारथी एकत्र आले.
ज्याला आपण ग्रुप ऑफ डेथ म्हणतो.
बरोबर. तर मग बकासूरचा मालक कदाचित त्या गटात त्याला न उतरवण्याचा निर्णय घेऊ शकतो.
अच्छा.
त्यांच्याकडे गट क्रमांक 3 आणि 44चा पर्याय अजूनही शिल्लक आहे.
अच्छा, म्हणजे क्रिकेटमध्ये जसं खेळपट्टी बघून अंतिम संघ निवडला जातो तसा प्रकार आहे हा?
अगदी तसंच.
ड्रॉ बघायचा आणि मग ठरवायचं की आपला हुकमी एका कुठे वापरायचा.
पण ही एक प्रकारची सिस्टीमशी खेळण्यासारखं नाही का?
काही अंशी म्हणता येईल, पण जर नियम परवानगी देत असतील तर ही एक हुशार खेळी आहे. हे मालकाची जिंकण्याची तीव्र इच्छा आणि त्यासाठी कोणतीही जोखीम पत्करण्याची तयारी दाखवतं. यातून हेही दिसतं की बकासूर हा फक्त एक बैल नाही, तो एक प्रोजेक्ट आहे. त्याच्यामागे मोठी गुंतवणूक आहे, केवळ पैशांची नाही तर वेळेची आणि अपेक्षांची सुद्धा. त्यामुळे ती गुंतवणूक वाया जाऊ नये म्हणून हे सर्व डावपेच आखले जात आहेत.
बकासूरच्या या तीन प्रवेशिका म्हणजे त्याने स्पर्धेत उतरण्याआधीच इतरांवर टाकलेला एक मानसिक दबाव आहे.
म्हणजे एका बाजूला बकासूर इतकी आक्रमक रणनीती वापरून मैदानात उतरतोय, पण त्याचवेळी काही मोठी नावं मात्र पूर्णपणे शांत आहेत, किंबहुना ती यादीत दिसतच नाहीत. आणि इथेच ही गोष्ट आणखी रहस्यमय बनते.
हो, आणि कधीकधी शांतता ही वादळापूर्वीची असते. डावपेच फक्त उपस्थितीचे नसतात, ते गैरहजेरीचेही असू शकतात.
नाही.
ज्या बैलाला इतकी मोठी पदवी मिळालीये तो स्पर्धेत नाही, हे कसं शक्य आहे? त्याचबरोबर विठ्ठल नानांच्या तेजाचंही नाव कुठे नाही. मग याचा अर्थ ते या स्पर्धेतून बाहेर आहेत का?
नाही, मला तसं वाटत नाही. इथेच स्रोतातील एक छोटीशी ओळ आपल्याला खरा सुगावा देते.
कोणती?
त्यात म्हटलंय, बघूया जोडीदाराच्या नावाने पळतोय का नाही. ही एक ओळ या दोन्ही महारथींच्या रणनीतीचा पूर्णपणे उलगडा करते. त्यांची नावं मुख्य यादीत नाहीयेत, कारण ते कदाचित मुख्य भूमिकेत नसणारच आहेत.
जोडीदाराच्या नावाने पळणं म्हणजे ते एका सपोर्टिंग रोलमध्ये असणार आहेत.
बरोबर.
पण सर्जासारख्या वेगाचा शेवट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बैलाला दुय्यम भूमिकेत का ठेवलं जाईल? हे तर असं झालं की अंतिम सामन्यात तुम्ही तुमच्या सर्वोत्तम फलंदाजाला 11व्या क्रमांकावर पाठवत आहात.
हो, तसंच काहीसं.
यात धोका नाही का?
धोका नक्कीच आहे, पण त्यामागचा विचार त्याहून मोठा आहे. जोडीदार म्हणून धावण्याचे अनेक फायदे असू शकतात.
जसे की?
पहिली शक्यता मार्गदर्शक म्हणून. समजा मालकाकडे एक नवीन तरुण पण प्रचंड वेगवान बैल आहे, पण त्याला अजून मैदानाचा अनुभव नाही. अशावेळी सर्जासारखा अनुभवी बैल त्याच्यासोबत जोडीला दिला जातो. सर्जाचा अनुभव त्या नवीन बैलाला स्थिर ठेवतो, त्याचा वेग नियंत्रित करतो आणि त्याला गर्दीत भरकटू देत नाही.
अरे वा!
इथे उद्देश सर्जाला जिंकवणं नाही, तर एका नवीन स्टारला घडवणं आहे.
वा! म्हणजे एकाच शर्यतीत तुम्ही आजचा सामना आणि उद्याचा संघ दोन्ही तयार करत आहात. ही तर दूरदृष्टी झाली.
अगदी. दुसरी शक्यता आहे पेसमेकरची, जसं मॅरेथॉनमध्ये असतं. एक बैल जोडीदारासाठी विशिष्ट वेग सेट करतो, त्याला पुढे ढकलतो. आणि तिसरी, जी मला सर्वात जास्त वाटते, ती म्हणजे सरप्राईज एलिमेंट.
म्हणजे?
मुख्य स्पर्धक म्हणून एका सामान्य बैलाचं नाव चिठ्ठीत असतं, त्यामुळं प्रतिस्पर्धी गाफील राहतात.
पण ऐनवेळी त्याच्या जोडीला सर्जा किंवा तेजासारखं महारथी मैदानात उतरतो आणि संपूर्ण सामन्याचं चित्रच पालटून टाकतो. मला आठवतंय, एकदा एका लहानशा शर्यतीत मी पाहिलं होतं, एका नवीन बैलाच्या जोडीला एक जुना अनुभवी बैल दिला आणि त्या जोडीने अनपेक्षितपणे शर्यत जिंकली. त्या दिवसापासून जोडीदार निवडण्याचं महत्त्व माझ्या लक्षात आलं.
पण तुम्ही जो धोका म्हणलात त्याचं काय? म्हणजे जर मुख्य बैल मागे पडला किंवा त्याने काही चूक केली तर सर्जासारख्या ताकदीच्या बैलालाही मागे राहावं लागेल.
हो.
म्हणजे तुम्ही तुमचा सर्वोत्तम खेळाडू एका दुय्यम भूमिकेत अडकवून ठेवत आहात.
हो, हा सर्वात मोठा धोका आहे. दोन्ही बैलांमधील ताळमेळ इथे खूप महत्वाचा ठरतो.
केमिस्ट्री?
हो, त्यांची केमिस्ट्री जुळली नाही तर डाव पूर्णपणे उलटतो. पण मोठे मालक ही जोखीम पत्करतात, कारण त्यांना माहीत असतं की बैलगाडा शर्यत फक्त पाशवी ताकदीचा खेळ नाही, तर तो दोन जीवांच्या एकरूप होण्याचा खेळ आहे.
बरोबर.
ही त्यांची कमजोरी नाही, तर ती त्यांची सर्वात मोठी ताकद असू शकते.
म्हणजे बकासूरची रणनीती ही उघडपणे हल्ला करण्यासारखी आहे.
हो.
तर सर्जा आणि तेजाच्या मालकांची रणनीती ही दबा धरून योग्य क्षणी वार करण्यासारखी आहे.
अगदी.
आणि या दोन मोठ्या रणनीतींच्या गदारोळात आपण त्या नवीन चेहऱ्यांना विसरून चालणार नाही, ज्यांचा उल्लेख सुरुवातीला झाला होता.
आणि त्यांना विसरण्याची चूकच या मोठ्या खेळाडूंना महागात पडू शकते.
खरंच?
हो, हे नवीन चेहरे किंवा अंडरडॉग्स या खेळाचं खरं रक्त आहेत. त्यांच्याशिवाय हा खेळ पुढे जाऊच शकत नाही. प्रत्येक महारथी कधीकाळी एक नवीन चेहराच होता.
मग या नवीन चेहऱ्यांसाठी प्रेरणा काय असते? म्हणजे एका बाजूला बकासूरसारखे बैल आहेत ज्यांच्यावर लाखो रुपये गुंतवले आहेत, दुसरीकडे सर्जासारखे प्रस्थापित आहेत. अशा परिस्थितीत एक सामान्य शेतकरी किंवा तरुण आपला बैल घेऊन या स्पर्धेत का उतरतो?
यामागे दोन मुख्य गोष्टी आहेत. एक म्हणजे प्रतिष्ठा आणि दुसरी म्हणजे अर्थकारण. विचार करा, नांदोशीसारख्या मोठ्या मैदानात जर एखाद्या नवीन अनोळखी बैलाने एखाद्या महारथीला हरवलं तर काय होईल?
एका रात्रीत तो स्टार बनेल.
बरोबर, तो बैल आणि त्याचा मालक स्टार बनतात. त्या बैलाची किंमत अनेक पटींनी वाढते. आजकाल सोशल मीडियामुळे तर हे आणखी सोपं झालंय.
हो, एक व्हिडिओ व्हायरल झाला की झालं.
एक विजयाचा व्हिडिओ व्हायरल झाला की त्या बैलाची ब्रँड व्हॅल्यू तयार होते.
म्हणजे ही एक प्रकारची लॉटरी आहे. जर जिंकली तर नशीब बदलून जाईल. पण यासाठी खूप धैर्य लागत असेल.
धैर्य आणि आत्मविश्वास. या नवीन चेहऱ्यांमुळेच खेळात अनिश्चितता टिकून राहते. ते कधीही धक्का देऊ शकतात. इतिहासात अशी अनेक उदाहरणं आहेत जिथे एका सामान्य कमी किमतीच्या बैलाने मोठ्या बक्षिसाच्या शर्यती जिंकल्या आहेत.
खरंच?
हो, आणि ती एकच जिंकलेली शर्यत त्या मालकाच्या आणि त्याच्या कुटुंबाच्या आयुष्याला कलाटणी देते.
अरे वा!
त्यामुळे हे नवीन चेहरे फक्त गर्दी वाढवायला आलेले नसतात, ते स्वतःचं अस्तित्व सिद्ध करायला आलेले असतात आणि त्यामुळेच ते सर्वात जास्त धोकादायक ठरतात.
खरं.
कारण ते कोणत्याही दबावाखाली नसतात.
त्यांच्यावर गमावण्यासारखं काही नसतं.
खरं तर या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होतीये की नांदोशीचं मैदान हे फक्त वेगाचं नाही, तर डावपेचांचं, धैर्याचं आणि नशिबाचं एक त्रिवेणी संगम असणार आहे.
अगदी.
आपण स्पर्धेच्या रचनेबद्दल थोडं बोलूया का? गट क्रमांक, चिठ्ठ्या हे शब्द ऐकून या खेळाला एक व्यावसायिक स्वरूप असल्याचं जाणवतं.
नक्कीच. ही पद्धत या खेळाला पारदर्शकता देते. चिठ्ठ्या काढून गट ठरवण्याची प्रक्रिया हा स्वतःच एक मोठा कार्यक्रम असतो. तिथे सर्व मालक, चाहते जमलेले असतात. आपला बैल कोणाविरुद्ध धावणार आहे हे नशिबावर अवलंबून असतं. यामुळे पक्षपाताला वाव राहत नाही. ही रचना या खेळाला एका सुनियोजित टुर्नामेंटचं स्वरूप देते, जसं टेनिस किंवा फुटबॉलमध्ये असतं. सुरुवातीच्या फेऱ्या, मग उपांत्य फेरी आणि मग अंतिम सामना.
तर आजच्या या चर्चेतून आपण एका छोट्याशा अपडेटमधून कितीतरी गोष्टी बाहेर काढल्या. बकासूरची ऑल इन रणनीती, सर्जा आणि तेजाची सायलेंट किलर भूमिका आणि या सगळ्यात आपलं नशीब आजमावणारे नवीन चेहरे. आणि हो, विठ्ठल नानांचा तेजा या उल्लेखावरून मालकाचं आणि बैलाचं भावनिक नातंही दिसून येतं.
निश्चितच. आणि यातूनच एक मोठा प्रश्न समोर येतो.
कोणता?
एखाद्या बैलाला महारथी नक्की काय बनवतं? फक्त त्याचा वेग? मला वाटत नाही.
मग काय?
त्याचा वेग, त्याची वंशावळ, त्याला दिलेलं प्रशिक्षण, त्याच्या चालकाचं कौशल्य, मालकाची रणनीती आखण्याची क्षमता.
आणि सगळ्यात महत्वाचं?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोठ्या सामन्याच्या दिवशी दबावाखाली टिकून राहण्याची त्याची क्षमता. या सगळ्या गोष्टी एकत्र येतात तेव्हा एक चॅम्पियन तयार होतो. तो केवळ एक प्राणी राहत नाही, ती एक ओळख बनते, एक वारसा बनतो.
अगदी बरोबर. आणि हाच विचार या नांदोशीच्या शर्यतीला अधिक रोमांचक बनवतो. हा स्रोत आपल्याला काही अनुत्तरित प्रश्नांसोबत सोडून जातो. बकासूरचा मालक कोणत्या गटात धावण्याचा अंतिम निर्णय घेणार?
तो मोठा निर्णय असेल.
सर्जा आणि तेजा खरंच कोणत्या नवीन चेहऱ्याच्या जोडीने मैदानात उतरून धक्का देणार का? यातून एक विचार मनात येतो. जिथे इतके डावपेच, इतकी रणनीती आणि इतकी अनिश्चितता आहे, तिथे अंतिम विजेता कोण ठरणार?
हाच तर खरा प्रश्न आहे.
बकासूरसारखी उघड, आक्रमक रणनीती यशस्वी ठरेल की सर्जा आणि तेजासारखी छुपी, धूर्त खेळी बाजी मारेल? की या दोन्ही महारथींच्या डावपेचांना धुळीस मिळवून एखादा नवीन चेहराच इतिहासात आपलं नाव कोरून जाईल?
काहीही होऊ शकतं.
निकाल काहीही लागो, एक गोष्ट नक्की आहे, नांदोशीच्या मैदानात केवळ शर्यत नाही, तर एक महानाट्य घडणार आहे.